नमस्कार, मी मयुरेश वाघ. आपण पाहतात News11 Maharashtra. 2 जून आहे, रात्रीचे 11 वाजलेले आहेत आणि मी आता बोळींज नाक्यावर उभा आहे. आपल्याला माहिती आहे की परवा लोकसभा निवडणुकीचा निकाल लागणार आहे. जिल्हा प्रशासन पूर्णपणे सज्ज झालेलं आहे, पोलीस प्रशासन सज्ज झालेलं आहे. निवडणुकीची मतमोजणीची प्रक्रिया व्यवस्थित पार पडावी यासाठी सगळं नियोजन करण्यात आलेलं आहे, जिल्हा प्रशासन, पोलीस प्रशासन. त्याचबरोबर याच महिन्यामध्ये बकरीदसुद्धा आहे. त्यामुळे बकरीद ही मला वाटते 16-17 तारखेच्या दरम्यान आहे. त्याच्या 15 दिवस आधीपासून पोलीस प्रशासन हे सज्ज असतं. नाकाबंदी केली जाते, तपासणी केली जाते. मेन मेन जे नाके आहेत, फिक्स पॉईंट आहेत, त्या ठिकाणी वाहनांची, टू व्हीलरची किंवा फोर व्हीलर, टेम्पो या सगळ्यांची तपासणी केली जाते. आता बोळींज नाक्यावर जर आपण बघितलं तरी दोन कर्मचारी इकडे आता आहेत. एक ट्रॅफिक पोलीस आहेत आणि एक शहर पोलीस आहेत, अर्नाळा पोलीस स्टेशनचे कर्मचारी. काल इकडे 7-8 पोलीस होते. आणि जर आपण बघितलं तर ही पोलिसांकडनं आता रात्रभर नाकाबंदी चालू राहणार आहे. याचं कारण असं आहे की पोलिसांना सांगण्यात आलेलं आहे, दोन्ही, एक लोकसभा निवडणुकीची मतमोजणी परवा होते, त्याच्यासाठी तर प्रशासन पूर्णपणे सज्ज आहे, पण बकरी ईद आहे 17 तारखेला, 16-17 तारखेला, आणि त्यामुळे मग टू व्हीलर असतील, कार असतील, त्याचबरोबर टेम्पो असतील, कारण टेम्पोमध्ये आपल्याला माहिती आहे की संशयास्पदरित्या काही वाहतूक होऊ शकते. त्यामुळे ट्रॅफिक पोलिसांकडनं ही कारवाई केली जाते. दररोज विरार पूर्व पश्चिमेला आता ही रात्री नाकाबंदी, अचानक नाकाबंदी, मेन मेन पॉईंटवरही नाकाबंदी केली जाणार आहे, तपासणी केली जाणार आहे. आणि मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालयामध्ये सगळ्या ठिकाणी ही तपासणी, नाकाबंदी करण्याचे आदेश हे वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांकडून देण्यात आलेले आहेत. आणि आपण जर बघितलं तर पोलिसांच्या हातामध्ये, हे जे ट्रॅफिक पोलीस आहेत त्यांच्या हातामध्ये मशीनसुद्धा आहे. जर कोणी नियम मोडला तर त्यांच्यावर दंडात्मक कारवाईसुद्धा करण्याची अधिकार हे पोलिसांना आहेत. आणि शक्यतो thank you, thank you. शक्यतो जर आपण बघितलं तर एक दिवसांवर मतमोजणी आहे, परवा मतमोजणी आहे आणि लोकसभा निवडणूक शांततेमध्ये पार पडलेली आहे मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालयामध्ये. आणि हा बोळींजचा नाका गजबजलेला नाका आहे. आगाशी अर्नाळा या भागामध्ये कडे जाणारे सगळे लोक, या भागाकडे जाणारे सगळे लोक इकडून जातात आणि सगळं शांततेमध्ये पार पडावं, एकूणच सामाजिक ऐक्य, सलोखा हा सगळा राहावा यासाठी पोलीस प्रशासन सज्ज असते, सतर्क असते. खास करून मी महेंद्र वैती यांनी म्हटलेलं आहे की जो म्हणजे बकरीच्या आधी काही टेम्पोमधून वगैरे चुकीची वाहतूक होऊ शकते, मी ते ओपनली बोलू शकत नाही, तर त्याच्यासाठीच ही दक्षता घेतली जाते की त्याच्यावरनं कुठला वादविवाद होऊ नये, यासाठी पोलीस प्रशासन सज्ज आहे. खास करून मी उल्लेख करेन, या विभागातले जे पोलीस आयुक्त आहेत मधुकर पांडे, हे अतिशय चांगले अधिकारी आहेत, अतिशय चांगले पोलीस आयुक्त आहेत. खूप बारकाईने ते काम करतात, सगळ्या गोष्टीचा रिव्ह्यू घेत असतात आणि त्यामुळे आपल्या विरार भागामध्ये पोलीस प्रशासन चांगलं काम करते आहे. निवडणुकीत सुद्धा चांगलं काम पोलिसांनी केलं. एक दोन अधिकाऱ्यांची, अर्नाळा पोलीस स्टेशनचे एक अधिकाऱ्याची गोष्ट सोडली तर बाकी सगळेच चांगलं काम करतायत. त्यामुळे ही नाकाबंदी होते आहे आणि त्यासाठी मी हे live केलेलं आहे. जीत यांनी म्हटलंय जय श्रीराम, जय श्रीराम. कुणाल मेहर यांनी म्हटलंय की, कुणाल मेहर यांनी पोलिसांवर टीका केली आहे, ते मी बोलू शकत नाही. महेंद्र वैती यांनी म्हटले व्हेरी गुड, व्हेरी गुड. तर आपण या सगळ्या गोष्टींमध्ये सतर्क असतो की आपल्या सर्वसामान्य नागरिकांना कुठेही त्रास होऊ नये, ही तपासणी होते. त्यामुळे पुढचे काही दिवस प्रत्येकाने आपल्या हातामध्ये आपल्या जवळ आपली कागदपत्र, लायसन्स हे सगळं ठेवावं आणि तपासणी होईल त्यावेळेला पोलिसांना सहकार्य करावं. आता सध्या तरी इकडे दोनच कर्मचारी दिसत आहेत, पण ज्याच्यामध्ये जास्त अधिकारी कर्मचाऱ्यांचा बंदोबस्त उद्यापासून दिसेल आणि 15, 17 तारखेला, 16-17 तारखेला मला वाटते बकरी ईद आहे, तोपर्यंत पोलिसांची नाकाबंदी पूर्ण पोलीस आयुक्तालयाच्या कार्यक्षेत्रामध्ये. महेश पाटील यांनी म्हटलंय नुसती टू व्हीलरची चेकिंग करून चालते का? तर मी पोलिसांना विनंती करेल की नुसती टू व्हीलरची चेकिंग करू नका. लाईव्हमध्ये लोक प्रश्न विचारतायत, तर नुसती टू व्हीलर नाही, सगळ्यांची चेकिंग होईल. आणि जर तुम्हाला दिसलं तर तुम्ही नक्की त्याच्यामध्ये बोलू शकता. तर आता हे live करण्याचं कारण हेच आहे की आत्ता इथून तीन लोक जात होते आणि गाडी चालवत चालवत माझा live बघत होते. त्यामुळे परवा मतमोजणी आहे आणि आत्ता बकरी ईद आहे या महिन्यामध्ये, त्यामुळे एकूणच सामाजिक ऐक्य, कोणताही अनुचित प्रकार घडू नये, सगळं शांततेत पार पडावं यासाठी पोलीस प्रशासन पूर्णपणे सज्ज आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून ही पोलिसांची एक नियमित नाकाबंदी म्हणा किंवा तपासणी म्हणा ही केली जात आहे. आपल्या काही सूचना असतील तर आपण जरूर, जय महाराष्ट्र, आपल्या काही सूचना असतील तर जरूर आपण त्याच्यामध्ये कमेंट करू शकता. अमित कुमार शर्मा यांनी म्हटलंय ट्रॅफिक जामचं विचारा त्यांना. ट्रॅफिक जाम करणारे, ट्रॅफिक जाम कंट्रोल करणारे वेगळे लोक आहेत, तर त्याबद्दल आपण ट्रॅफिक इन्स्पेक्टरना विचारू. सध्या तरी जयेश परब यांनी प्रश्न जो विचारला आहे त्याला उद्या उत्तर मी सकाळी देईल. निश्चिंत राहा, माझा सगळा फॉलोअप चालू आहे आणि तुम्हाला पुढच्या 8 दिवसात 100% पॉझिटिव्ह रिझल्ट मिळेल. मयुरेश वाघ कुठला मुद्दा हातात घेतलेला सोडत नाही. जो मुद्दा मी जो सांगतो वचन पूर्ती करतो. रघुकुल रीत सदा चली आहे, प्राण जाय पर वचन न जाय. मी प्रभू रामाचा भक्त आहे आणि जे बोलतो ते करून दाखवतो, दिलेला शब्द पूर्ण करतो. त्यामुळे तुम्ही निश्चिंत राहा. जयेश परब यांनी पुन्हा म्हटलं एक्सिलेंट, thanks Mayuresh भाऊ. तुमचा विश्वास माझ्या पाठीशी ठेवा, विश्वास ठेवा, त्याला कुठे तडा जाऊन देणार नाही. अनुप जांभविलकर नालासोपाऱ्याचा माझा मित्र आहे, त्यांनी म्हटलंय रोड पॅचवर्क अजून पूर्ण झालं नाही. कुठलं झालं नाही ते मला सांगा. जिग्गा माझा मित्र आहे, त्याने नमस्कार केला आहे, कुठे मला सांगा. मधुरमकडे आता नेहमी ट्रॅफिक जाम असते, त्याच्याकडे आपण बघू. अजित मेस्त्री माझा मित्र, यांनी जय श्रीराम मयुरेश भाऊ म्हटलंय. सगळ्यांना माझा जय श्रीराम मनापासून. जेवढे लोक बघतायत, नंतर जे व्हिडिओ बघतील सगळ्यांना सांगा मयुरेश भाऊंनी जय श्रीराम सांगितलेलं आहे. आणि परवा, उद्या पण मी live येणार आहे आणि परवा 4 जूनच्या निकालानंतर सुद्धा मी live येणार आहे. त्यामुळे आत्ता हे live केलेलं आहे, live केलेलं आहे आपल्या लोकांच्या माहितीसाठी. गीता भोईर यांनी म्हटलं मयुरेश भाऊ, गीता भोईर यांनी लाईक केलंय. तुम्ही सगळे लोक रात्री 11, 12, 1, 2 किती वाजता पण मी live आलो तरी तुम्ही सगळे लोक live येता. आणि वैभव गजभिये यांनी म्हटलं की गुजरात गॅसचं गोकुळ टाउनशिपमध्ये काम कधी होणार? अमित कुमार शर्मा यांनी म्हटलं मयुरेश दादा एक नंबर काम आहे तुमचं, जय हिंद.
ज्यांना ज्यांना रोड पॅचवर्कबद्दल ज्यांची तक्रार आहे किंवा बाकीचे ज्यांच्याबद्दल तक्रार आहे त्यांनी मला याच्यामध्ये कंप्लेंट या कमेंट करावी. नंतर माझा व्हिडिओ पूर्ण झाल्यानंतर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करावी. इलिगल होर्डिंगबद्दल आपण महानगरपालिकेची चर्चा केलेली आहे, त्याच्यामध्ये काही होर्डिंगवर कारवाई झालेली आहे, बाकीची कारवाई होईल. त्यामुळे बाकीचे सगळे विषय आहेत. आत्ता फक्त इकडे नाकाबंदी सुरू आहे, त्याचा live मी केलेला आहे. उद्या मी पुन्हा पाणी प्रश्नावर live येणार आहे आणि परवा निवडणुकीचा निकालाचे अपडेट आपण देत राहणार आहोत. त्याच्या व्यतिरिक्त जर तुमचं काय असेल, मनन मेहता यांनी परत म्हटलंय की नाकाबंदी क्यों है, कुछ लोग अभी जॉइंट हुए live में, तो फिर से मैं बोलना चाहता हूँ कि परसों महेश पाटील रिक्षावाल्यांच्या विरोधात तक्रार करतायत. महेश पाटील, परवाचा निकाल लागू द्या, त्याच्यानंतर मी रिक्षा प्रश्नावर माझी भूमिका मांडणार आहे. वज्रश्री पाटील यांनी म्हटलंय की काय झालं, आत्ता जे लोक live आले त्यांच्यासाठी मी फक्त एवढंच सांगतो आहे, परवा मतमोजणी आहे आणि या महिन्यात बकरी ईद आहे, त्यामुळे 15 दिवसापासून साधारण पोलीस प्रशासन सज्ज असते. कोणतीही अनुचित प्रकार घडू नये, कोणताही वादविवाद होऊ नये, सगळीकडे शांतता राहावी, सामाजिक ऐक्य, सामाजिक सलोखा राहावा, यासाठी पोलीस प्रशासन सज्ज असते आणि त्याचाच एक भाग म्हणून ही नाकाबंदी सुरू आहे आणि म्हणून live केलेलं आहे लोकांच्या माहितीसाठी, लोकांना अलर्ट करण्यासाठी. जर कोणी मोटार वाहन कायद्याचं उल्लंघन केलं, नियम मोडले तर त्यांच्यावर दंडात्मक कारवाई केली जाते, त्यासाठी हे live केलेलं आहे. हा तुमचा अण्णा नमस्कार, live चालू आहे, त्यामुळे तुमचे सगळ्यांचे आशीर्वाद हे मयुरेश वाघच्या पाठीशी आहेत, म्हणून मयुरेश वाघ 24 तास काम करू शकतो. भावेश पाटील यांनी परत म्हटलंय, मयुरेश दादा खूप चांगलं काम करता तुम्ही. बघ live चालू आहे, live चालू आहे. लोक रस्त्यावरनं जाताना पण मयुरेश वाघ जिंदाबाद घोषणा देतात. तर तुमचं सगळ्यांचं प्रेम आहे, आशीर्वाद आहेत, म्हणूनच हा मयुरेश वाघ 24 तास काम करू शकतो. मला ऊर्जा जी येते ती लोकांच्या प्रेमातनंच येते. त्यामुळे परवाच्या निकालाची तुम्हाला सगळ्यांना उत्सुकता असेल तशीच मला सुद्धा उत्सुकता आहे आणि 4 जूनच्या नंतर अधिक जोमाने लोकांच्या हिताचं काम करण्याचा संकल्प आम्ही केलेला आहे आणि तो संकल्प सिद्धीस जाईल, तो संकल्प पूर्ण होईल असा मला विश्वास आहे. आता तिकडे ज्यांच्या गाडी अडवली त्यांच्यावर पोलिसांनी दंडात्मक कारवाई केल्याचं लांबून दिसतं आहे. त्यामुळे तुम्ही काहीही विरार शहराचा सेवक म्हणून मी स्वतः काम करत राहतो. तुम्हाला काही वाटलं तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा.
Out of home travel India यांनी म्हटलं, मयुरेश भाऊ, मयुरेश भाऊ एक नंबर. अनुप जांभीलकर आणि विरार वेस्ट स्टेशन स्कायवॉकच्या खाली इव्हिनिंगला खूप ट्रॅफिक जाम असतो. या सगळ्या गोष्टीवर मी बोलेल. गीता बोरे यांनी म्हटलं, मयुरेश भाऊ खूप छान काम करता तुम्ही. नमस्कार, नमस्कार. तर 4 जून नंतर, 4 जून नंतर आपण सगळे एकदा भेटूया. महेश पाटील यांनी म्हटलंय, तुमचा कॉन्टॅक्ट नंबर द्या. कंपनी अँड जॉब अँड एज्युकेशनसाठी सर्व प्लीज इम्प्रूव्ह कर. शिवाजी रुमडे यांनी माझा नंबर आहे 8806791111. मी काल एक मेसेज पण टाकला होता की विरार शहरामध्ये कुठे चेंबर कवर, गटारावरचं चेंबर कवर जर नसेल, निघालं असेल, तर माझ्या या नंबरवर तुम्ही फोटो आणि जिओ टॅग करून फोटो आणि लोकेशन पाठवा. सगळे 100% चेंबर कवर आपण लावून घेण्याचा प्रयत्न विरारमध्ये करतो आहे. तुमच्या निदर्शनास कुठे आलं तर माझ्या मोबाईल नंबरवर पाठवा. 13 मिनिटाचं, 14 मिनिटाचा live झालेला आहे. काही असेल तर तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये कॉमेंट करा. हा मयुरेश वाघ, तुमचा सेवेकरी, तुमचा मित्र, तुमचा भाऊ, हा तुमच्या सेवेशी सज्ज आहे. तुमच्या पाठीशी, तुमच्या हाकेला कायम हजर राहील. आज आता 12 वाजत आलेले आहेत. मी तुमच्या सोबत राहणार आहे. निकालाच्या उद्या आणि निकालाच्या दिवशी पुन्हा एकदा मी, प्रकाश पितळे यांनी म्हटले, मयुरेश वाघ, आपण जे काम हाती घेतात ते आपण पूर्ण करतात. म्हणून तर मी मगाशी म्हटलं, रघुकुल रीत सदा चली आए, प्राण जाय पर वचन न जाय. मी जो शब्द देतो तो पूर्ण करतो. हेच माझ्या जीवनाचं सूत्र आणि ब्रीद आहे. शब्द द्यायचा नाही आणि शब्द दिला तर तो जीव गेला तरी शब्द तो पूर्ण करायचा. हेच माझं कायम आजपर्यंतचं धोरण राहिलेलं आहे. त्यामुळे उद्या मी पुन्हा live येईल, परवा पुन्हा इलेक्शनच्या रिझल्टच्या दिवशी live येईल. आपलं प्रेम, आशीर्वाद असेच राहू द्या. हे live मी आटोपतं घेतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय श्रीराम.